रॉयल इन्फोमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रॉयल इन्फोच्या फायनान्शियल फ्रीडम या सिरीजमध्ये आज आपण सोन्यामध्ये कशाप्रकारे गुंतवणूक करू शकता, जसं आपण थंबनेलमध्ये बघत असाल की अगदी 100 रुपयापासून इन्व्हेस्टमेंट सोन्यामध्ये कशी करावी याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर करा किंवा लाईक करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून अशीच नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स आपल्याला रेग्युलर मिळत राहू. तर मित्रांनो, कृपा करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर सर्वात प्रथम सोन्यामध्ये गुंतवणूक करत असताना का करावी ह्याची आपण माहिती घेणं आवश्यक आहे. सर्वात पहिला जो प्रश्न किंवा ऑप्शन आपल्याला दिसतो इथं की सोन्यात गुंतवणूक करायचं मेन जे कारण आहे ते कमी अस्थिरता. आपण पूर्वीपासून बघितलं असेल, सोनं हे व्यापार विनिमयाचे साधन म्हणून वापरले गेलेलं आहे आणि सोन्याचे रेट हे कायम वाढतच गेलेले आहेत. तुम्ही आठवत असेल तुमच्या लहानपणी सोन्याचा रेट काय होता आणि आज किती झालेला आहे. सोनं हे दरवर्षी अगदी 7 ते 10, कधी कधी तर 12% वार्षिक ह्याप्रमाणे सुद्धा सोन्याची गुंतवणूक वाढत गेलेली आहे. त्यामुळे सोन्यामध्ये सगळ्यात कमी ही अस्थिरता असते कम्पेअर टू अदर जे धातू असतात किंवा अदर जे मार्केट आहेत, शेअर मार्केट वगैरे, त्यापेक्षा इथं कमी अस्थिरता असल्यामुळे सोने मोठ्या प्रमाणात गुंतवणूक बँका तसेच विविध देश करताना दिसून येत असतात. त्याचबरोबर दुसरा जो आपल्याला दिसून येतो पॉईंट तो आहे महागाईवर नियंत्रण. सोनं हे महागाईनुसार वाढत असतं, म्हणजेच जगात आर्थिक अस्थिरता निर्माण झाल्यावर महागाई वाढते, त्याचबरोबर सोन्याचा रेटही वाढत जातो. जसं आपण पाहिलंच असेल आता सध्या जी युक्रेन रशिया युद्ध चालू आहे किंवा मिडल ईस्ट म्हणजे अशांतता जी पसरली गेलेली आहे, त्यामुळे भारत सरकारने गेलेल्या बजेटमध्ये सोन्याचा रेट कमी म्हणजे इम्पोर्ट ड्युटी कमी करूनसुद्धा सोनं अजून 70,000वरच टिकून दिसत आहे आपल्याला. त्यामुळे हा पॉईंट आपल्याला बघणं आवश्यक आहे की जशी महागाई वाढेल त्याप्रमाणे सोन्याचा रेट वाढतो. त्यामुळे यामध्ये आपण जर सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल तर आपण महागाईला, इन्फ्लेशनला बीट करू शकता. आणि तिसरा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की ऐतिहासिक महत्त्व. आपण बघितलं असेल की सोन्यालाही भारतामध्ये खूप ऐतिहासिक महत्त्व आहे. पहिल्यापासून प्रत्येक सणामध्ये किंवा आपण बघितलं असेल जसं की व्यापार विनिमय करण्यासाठी सोनं हे मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. ह्यामुळे सोन्यात गुंतवणूक करणे अगदी फायदेशीर ठरू शकतं. आता गुंतवणुकीचे पर्याय आपण पाहणार आहोत की सोन्यात गुंतवणूक करायचे विविध असे कोणते कोणते पर्याय, त्याचे फायदे काय आणि ते करत असताना कोणते कोणते पर्याय उपलब्ध आहेत किंवा त्यासाठी खर्चेस किती येतात याची सविस्तर अशी माहिती समोर पाहणार आहोत. जसे की सर्वात प्रथम जो आपल्याला पॉईंट दिसून येतो भौतिक सोने, म्हणजेच आपण पूर्वीप्रमाणे आपल्या घरामध्ये भौतिक सोनं घेतच आलेलो आहे. ज्यावेळी आपल्याला एखाद्या घरात कार्यक्रम असतो किंवा लग्न समारंभ असतो अशा वेळी आपण सोनं घेतच असतो. पण असे सोनं घेत असताना काही महत्त्वाचे प्रॉब्लेम आपल्याला दिसून येतात. जसं की हे सोने घेताना आपल्याला मोठ्या प्रमाणावर एक मजुरी तर द्यावी लागते, म्हणजेच मेकिंग चार्जेस. जे मेकिंग चार्जेस 10 ते 12% असतात. काही काही तर दागिन्यावर मेकिंग चार्जेस हे 15% सुद्धा असू शकतात.
फॉर एक्झाम्पल, जर सध्या आपणच्या घडीला जर आपण 70,000 तोळा याप्रमाणे जर सोनं घेतलं तर त्याच्यावर 12% प्रमाणे आपण मजुरी दिली तर आपल्याला जवळजवळ हे जे सोनं आहे 70,000चं ते 80 ते 85 हजारावर पडून जाते. म्हणजेच एक तोळ्याचा रेट झाला तो 80 ते 85 हजार रुपये झाला. अशा प्रकारे इथं आपल्याला सोन्यात गुंतवणूक करत असताना पहिल्यांदा तोटा सहन करावा लागतो. त्यामुळे आपण भौतिक सोने जसे की नाणी, बार किंवा दागिन्याच्या रूपात जर सोने खरेदी करणार असाल तर ते फक्त आपल्याला वापरण्यासाठीच खरेदी करावे. जर आपण इन्व्हेस्टमेंट म्हणून जर सोन्याकडे बघत असाल तर भौतिक सोनं घेणं हे कधीही आपल्यासाठी फायदेशीर ठरणार नाही आहे. त्यामुळं भौतिक सोनं घेणे शक्यतो टाळले पाहिजे. दुसरा एक म्हणजे पर्याय असं दिसून येतो की भौतिक सोने घेतल्यानंतर ते सांभाळणं किंवा ते सुरक्षित ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण भौतिक सोनं घेतल्यानंतर त्याची जबाबदारी आपल्या येऊन जाते. त्यासाठी आपण बँकेत लॉकर किंवा घरात त्याला व्यवस्थित ठेवण्यासाठी लॉकर्स बसवावे लागतात. म्हणजेच भौतिक सोनं घेतल्यानंतर त्याची सुरक्षितता वाढते. सुरक्षितता वाढवण्यासाठी आपल्याला इतर गोष्टीवर खर्च करावा लागतो. त्यामुळे ते सोनं ठेवणे आपल्याजवळ, त्याचं साठवण करणं खूपच महागाईप्रमाणे वाढून जातं. आणि सगळ्यात लास्टचा पॉईंट भौतिक सोन्यामध्ये आपल्याला दिसून येतो की भौतिक सोनं जर आपण आज घेतलं ते एकतर आपण 12% एक्स्ट्रा दराने घेत असतो, ते आपल्या अंगावर घालून परत जर आपण खर्च करायचं म्हटलं किंवा ते जर दागिने विकायचे म्हटले तर आपल्याला जो रेट आपण घेतला तो रेट तर भेटतच नसतो आहे, कारण आपली 12% मजुरी जात असते, त्याचबरोबर काही प्रमाणात त्याची घटही धरली जाते. त्यामुळे ह्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात नुकसानच सोसावे लागते. त्यामुळे भौतिक सोने हे इन्व्हेस्टमेंटसाठी तर काय आपल्याला पूरक म्हणता येणार नाही. दुसरा जो पॉईंट आपण ह्यामध्ये निवडला आहे तो आहे गोल्ड ETF. आता हे गोल्ड हे ETF जो आहे तो सोने इन्व्हेस्टमेंट करण्याचा सर्वात चांगला पर्याय असू शकतो. आता ह्याचा सगळ्यात चांगला पर्याय का असू शकतो, कारण गोल्ड ETFमध्ये आपण जी इन्व्हेस्टमेंट करत असतो ती इन्व्हेस्टमेंट जे आहे ते आपल्या डिमॅट रूपाने आपल्या अकाउंटमध्ये आपल्याला दिसून येते. सोन्याच्या मालकीचे प्रतिनिधित्व करणारे कागदाचे स्वरूप आपण गोल्ड ETFला म्हणू शकतो. डीमॅट खात्यातील युनिटच्या स्वरूपात ही आपली मालकी आपल्याला दिसून येते. याचं भौतिक संचयन, जसं आपण फिजिकल सोन्याचं संचयन करतो तशी करायची गरज नाही, हे इलेक्ट्रॉनिक्स पद्धतीने आपल्या डीमॅट खात्यात दिसून येतो. यामध्ये विशेष म्हणजे असा कोणताही खर्च करावा लागत नाही, कारण जसं आपण मेकिंग चार्ज वगैरे देतो अशा प्रकारे कोणताही खर्च करायला लागत नाही. गुंतवणूक करताना एकदम लहान प्रमाणातच खर्च होऊ शकतो. त्याचप्रमाणे हे जे सोनं आहे ते बाजारात विकत असताना उच्च तरलता आपल्याला मिळून जाते, कारण हे स्टॉक मार्केट ज्यावेळी ओपन असेल त्यावेळी आपण हे खरेदी करू शकतो, त्याचबरोबर विकूही शकतो. त्यात व्होलॅटिलिटी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सोनं हे आपण कधीही विकू शकतो, ETF bond जे असतात ते. तसेच सोन्याच्या किमतीची हालचाली थेट आपण स्टॉक मार्केटवर बघू शकत असल्यामुळे तिथं आपल्याला कळून येतं की सोनं आज किंवा कधी विकायचं किंवा स्टॉकच्या प्राईजमध्ये सोन्याच्या प्राईजमध्ये किती फरक झालेला आहे. त्यामुळे त्याचबरोबर यामध्ये आपण अगदी 100 रुपयापासून सुद्धा इन्व्हेस्टमेंट करू शकतो. गोल्ड ETF घेत असताना काही, जसं की मी तुम्हाला इथं स्क्रीनवर दाखवलं आहे, निप्पॉनचं जर गोल्ड ETF बघितलं सध्या तो फक्त 58.66 रुपीजला सध्या ट्रेड करत आहे. अशा प्रकारे आपण अगदी 100 रुपयाच्या आतसुद्धा हे इन्व्हेस्टमेंट करू शकता. आपल्याकडे जर 4 ते 5 हजार असतील तर तुम्ही आजसुद्धा इन्व्हेस्टमेंट करू शकता किंवा लागेल आपल्या कालावधीनुसार इन्व्हेस्टमेंट करू शकता. तुम्ही आज इन्व्हेस्टमेंट करू शकता, उद्या काढू शकता. ह्याला कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा असे चार्जेस मोठ्या प्रमाणात लागत नाही, जसे की आपल्याला भौतिक सोनं घेत असताना लागत असतात. त्याच तर मित्रांनो, या अभ्यासासाठी मी इथं निप्पॉन इंडिया ETF gold बीज आपल्याला दाखवलेला आहे आणि याचा रिटर्न पण आपण बघू शकता. त्यानंतर जो गोल्ड इन्व्हेस्टमेंटचा दुसरा पर्याय तो आहे गोल्ड फंड्स. हे फंड जे असतात त्या फंडच्या माध्यमातून आपण सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. जसं आपण बाकीचे जे म्युच्युअल फंड असतात, जसं की लिक्विड फंड आहे, शॉर्ट टर्मचे जे फंड असतात, त्याचबरोबर ब्ल्यू चिप कंपनीचे फंड असतात, असे लार्ज कॅप फंड असतात किंवा एखादा इमर्जिंग इक्विटी वगैरे फंड जे असतात त्या प्रकारचे फंड असतात. त्याचप्रमाणे सोन्यात गुंतवणूक करण्याचे काही एक्झाम्पल म्हणून दिलेले आहेत, जसे की Axis gold fund, Invesco India fund, SBI gold fund. याचे रिटर्न बघा आपण 11% दिसून येतात, 11.63, 11.95 बेस्ट फंड जे आहेत त्याची नावं मी इथे देण्यात आलेली आहेत. गोल्ड फंडमध्ये पण आपण इन्व्हेस्टमेंट करत असताना आपल्याला खर्चाचा जर विचार केला आपण तर इथं फक्त जे फंड हँडलिंग चार्जेस असतात त्याचाच फक्त खर्च येऊन जातो, जे पण पॉईंटमध्ये असू शकतात आणि एवढा मोठा असा खर्च जसा फिजिकल जसा इथं ते येणार नाही. फॉर एक्झाम्पल आपण इथं बघू शकतो याचा एक्सपेन्स रेशो 0.17 आहे, खाली इन्व्हेस्ट जर बघितलं 0.24, 0.2 आहे. म्हणजेच म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना आपण सोने कधीही घेऊ शकतो आणि कधीही विकू शकतो. त्याचप्रमाणे एक्सपेन्स रेशो जर बघितला तर खूपच कमी दिसून येतो. त्याप्रमाणे आपण ह्या गोल्ड जे घेतो आपण म्युच्युअल फंडच्या माध्यमातून ते कधीही घेऊ शकतो आणि कधीही विकू शकतो. म्युच्युअल फंड आपण रिडीम केल्यानंतर 2 दिवसात हे जे पैसे असतात ते आपल्या अकाउंटला येऊ शकतात. हा गोल्ड फंड्स हा एक सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याला चांगला पर्याय आहे. सगळ्यात लास्ट जो ऑप्शन मला सगळ्यात जो आवडतो तो आपण निवडलेला आहे तो सोव्हरेन गोल्ड फंड आहे. सोव्हरेन गोल्ड फंड हा भारत सरकारतर्फे जारी करण्यात आलेला फंड असतो. या फंडच्या माध्यमातून आपण सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आता फॉर एक्झाम्पल मी मागला गोल्ड फंडचा एक एक्झाम्पल म्हणून दिलेला आहे, तर 4736 प्रमाणे आपण मिनिमम इन्व्हेस्टमेंट 1 ग्रॅमचीही करू शकता. यामध्ये मॅक्सिमम आपण 4 किलोपर्यंत सोनं ह्या सोव्हरेन गोल्ड फंडमध्ये घेऊ शकतो, मॅक्सिमम 4 किलो. बाकीचे ट्रस्ट वगैरे असेल तर 20 किलो पण इथं घेऊ शकतात. आता आपण इथं खाली बघू शकतो की काय म्हणजे कशापायी आपण गोल्ड सोव्हरेन फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. जर ह्या गोल्ड सोव्हरेन फंडमध्ये जर बघितलं आपण तर 2.50 2.5% जो हा पर एनएम रिटर्न आपल्याला मिळू शकतो आणि हाफ इयरली याचं पेमेंट केलं जातं. त्याचबरोबर ह्यामध्ये नो कॅपिटल गेन किंवा रिडेम्पशनचा कोणत्याही प्रकारे टॅक्स लागत नाही.
त्याचबरोबर हे जे गोल्ड फंडमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केले आहे ते कोलॅटरल म्हणून आपण एखाद्या लोनच्या अगेन्स्ट पण वापरू शकतो. यासाठी सिक्युअर नोट स्टोरेज आणि विशेष म्हणजे हे गोल्ड फंड घेतल्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारची सिक्युरिटीसाठी दुसरा खर्च करावा लागत, जसं आपण फिजिकल गोल्डवर करत असतो. यामध्ये लिक्विडिटी मोठ्या प्रमाणात असते, नो GST वगैरे कोणत्याही प्रकारचा लागत नाही. म्हणजे जर सोव्हरेन गोल्ड फंडमध्ये आपण इथं 8 वर्षासाठी इन्व्हेस्टमेंट, मिनिमम 8 वर्षाचा टेन्युअर असतो. इथं आपण 8 वर्षासाठी जर आपण इथं टेन्युअर घेतला, एक्झिट ऑप्शन इथं जसं मी म्हटलं तसं आहे ऑलरेडी इथं एक्झिट ऑप्शन 5 वर्षाचा, म्हणजे 8 वर्षाचा टेन्युअर आहे, त्यामध्ये आपण एक्झिट 5 वर्षानंतर पण घेऊ शकता. आता सोव्हरेन गोल्ड फंडचं काम कसं असतं, फॉर एक्झाम्पल आज जर 70,000 प्रमाणे आपला जर सोन्याचा रेट चालू आहे तर आज आपण सोनं घ्यायचं आहे आणि हे 8 वर्षासाठी लॉक इन पिरियडमध्ये जातं. 5 वर्षासाठी एक्झिट करू शकतो तरी पण लॉक इन 8 वर्षासाठी ते निघून जातं. त्यानंतर 8 वर्षानंतर जो गोल्डचा रेट असेल तो रेटप्रमाणे आपल्याला भारत सरकार पेमेंट करतं. तसेच हे 8 वर्ष आहे ते 2.5% ह्या दराने आपल्याला व्याज पण मिळतं, 2.5% मिळालं. म्हणजेच 8 वर्षे हाफ इयरली आपल्याला याचं पेमेंट केलं जातं, 2.5 2.5% दराने आपल्याला 8 वर्षे व्याज मिळतं. त्याचबरोबर 8 वर्षानंतर गोल्ड फंड जर आपण रिडीम करत असाल तर त्यावेळी असणाऱ्या गोल्डची प्राईसही आपल्याला मिळून जाते. त्यामुळे हा एक सर्वात चांगला पर्याय आहे सोव्हरेन गोल्ड फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा फायदा आहे. त्यामुळे मित्रांनो, सगळ्यात प्रथम जर आपण इन्व्हेस्टमेंट करत असाल, लॉंग टर्म होरिझन आपलं जर असेल सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं, जसे की आपल्या मुलीच्या लग्नासाठी किंवा इतर कोणत्याही गोष्टीसाठी जर करायचं असेल तर सर्वात प्रथम आपण सोव्हरेन गोल्ड फंड निवडू शकता. ह्यामध्ये आपण एकदम इन्व्हेस्टमेंट करू शकता. जर आपल्याला पैशाची कमी असेल, रोज जर पैसा आपल्याला एवढा नसेल तर आपण गोल्ड फंड्स किंवा ETF घेऊ शकता, जेणेकरून ज्यावेळी आपल्याला अमाऊंट असेल त्याप्रमाणे आपण छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि इन्व्हेस्टमेंट करून आपण सोन्याचा जो कॉर्पस आहे किंवा सोन्याची क्वांटिटी आहे तो आपल्या फंडमध्ये वाढवू शकतो. तसंच गोल्ड फंड किंवा इतर जे म्युच्युअल फंड असतात ते आपल्या स्टॉक मार्केटच्या अगेन्स्ट हेज म्हणून पण आपण वापरू शकता, जेणेकरून जगामध्ये कधीही अशांतता निर्माण झाल्यानंतर सर्वात मोठी इन्व्हेस्टमेंट ही स्टॉक किंवा ह्याच्यामधून काढून, बॉन्ड्समधून काढून गोल्ड मध्येच केली जाते. त्यामुळे सोन्याचे रेट हे मोठ्या प्रमाणात वाढत असतात. त्यामुळे सोन्याकडे एक प्रकारची इन्व्हेस्टमेंट आपण बघितलं पाहिजे. फिजिकल गोल्डच्या ऐवजी गोल्ड ETF किंवा गोल्ड फंड किंवा सोव्हरेन गोल्ड फंड आपल्याला जास्त अमाऊंट असलं तर घेऊ शकता, जेणेकरून सोन्यामध्ये चांगली गुंतवणूक होईल आणि आपल्याला सोन्याच्या गुंतवणुकीतून जसं आपण हिस्टरी पाहतोय सोन्याचे रेट हे कायमच वाढत गेलेले आहेत. तसेच काही काही जे ॲनालिस्ट आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार येणाऱ्या 4 ते 5 वर्षात सोनं 1 लाखावर सुद्धा जाऊ शकतं. त्यामुळे जी इन्व्हेस्टमेंट आहे ती आपली चांगला रिटर्न देईल. त्यामुळे सोन्याकडे एकदा फक्त भौतिक म्हणजे दाखवण्यासाठी करण्यापेक्षा एक इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून जर बघितलं तर आपण नक्कीच sovereign gold fund, gold ETF, gold mutual फंडच्या माध्यमातून चांगला कॉर्पस निर्माण करू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओचा उद्देश होतो की गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना कोणत्या बाबी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि त्याचे ऑप्शन कोणते अवेलेबल आहेत. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जर आपल्याला ह्या तिन्ही इन्व्हेस्टमेंटबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून विचारा, नक्कीच आम्ही त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करू.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. Have a good day.